Hi, good evening friends. या नव्या व्लॉगमध्ये पुन्हा आपली सखी विद्या मी आपले स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पनवेल जवळील काही पर्यटन स्थळं की जी अछूत आहेत, जी लोकांना कमी माहिती आहेत. त्यापैकी एक देवळोली इथलं तलाव, धरण आपण म्हणू शकतो, जे उसराई आणि देवळोली या गावाच्या जवळ आहे. पनवेलपासून साधारणपणे हे तेरा किलोमीटर अंतरावर आहे. कोन गावाजवळून राईट साईडला टर्न घेतल्यानंतर तिथून आठ किलोमीटर अंतरावर हे आपल्याला धरण दिसतं. मी आता त्या धरणाच्या जवळ आले आहे. मेन रोडमधनं आतल्या बाजूला. माझं पाणी संपलेलं होतं प्यायचं, त्यामुळे ह्या काकांकडनं मी पाणी घेतलं. ॲक्च्युली धरणाच्या जवळपर्यंत रस्ता जातो, पण इथे कॉन्क्रिटीकरण सुरू असल्यामुळे मला माझी गाडी इथेच पार्क करावी लागली आणि पुढे साधारणपणे मला एक चारशे साडेचारशे मीटर, अर्धा किलोमीटर पायी चालायला लागेल, पंधरा मिनटं असं ते आजोबा म्हणाले. वरती टेकडीवर देऊळ आहे असंही त्यांनी मला सांगितलं, तर त्या वाटेने मी निघाले. अतिशय हिरवगार असं दोन्ही रस्त्याच्या दोन्ही कडेला आहे. बघा, एक तळं आहे. हे मच्छीमारासाठी मच्छीमारीसाठी तयार केलं गेलेलं तळं आहे. हे कॉन्क्रिटीकरण चालू आहे रस्त्याचं आणि एक चांगल्या दर्जाचा रस्ता इथे तळ्यापर्यंत, धरणापर्यंत होतोय. आणि दोन्ही बाजूला शेतं, तळी अशी आहेत सध्या तरी. पुढे मात्र घनदाट जंगल असू शकतं. बघा, दाट झाडी आहे आणि एक अर्धा किलोमीटर अंतर पार केल्यानंतर आपल्याला देऊळ लागेल असं आपल्याला त्या आजोबांनी सांगितलं आहे. आजूबाजूला सगळी घनदाट झाडी आहे, कुठेच आवाज नाही. आता इथे दोन रस्ते आहेत, ह्या रस्त्याने जावं का ह्या रस्त्याने? बाबा म्हटलेले इथे एक मंदिर आहे, ते मंदिर जर पाहायचं असेल थोडी चढावं लागेल, म्हणजे हाच रस्ता असला पाहिजे. या रस्त्यावर मात्र आता शेतं जाऊन दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे, घनदाट. बघा, नारळी पोफळीच्या बागा, काही टिपिकल कोकणातली जंगली झाडं. हे बघा, इथे धरणाबद्दल माहिती दिलेली आहे आणि सूचना दिलेल्या आहेत की गावदेवीच्या परिसरामध्ये कोणीही मच्छी, मांस मच्छी खाऊ नये.
हे बघा, देऊळ दिसते आपल्याला. जाऊया त्या देवळाजवळ. एक गावदेवी आहे ही, या गाव देवळोली गावाची गावदेवी आहे. ॲक्च्युली ना मधोमध रस्ता जातो, पलीकडच्या भागात गाव आहे आणि अलीकडे धरण आणि काही छोटी मोठी घरं आहेत. हे बघा, हा देवळाचा परिसर अतिशय स्व वेल मेंटेन्ड आहे. मंदिरही वेल मेंटेन्ड आहे, बसायला जागा आहे. बघूया आपण आतमध्ये गावदेवी कशी आहे. ओके, दोन दोन मूर्त्या आहेत गावदेवीच्या. प्रत्येक कोकणातले प्रत्येक गावामध्ये गावदेवीचं मंदिर असतं. आता जाऊया वरती आपण. वरती अजून एक मंदिर दिसतं आहे. ह्या मंदिरापर्यंतचा रस्ता मात्र कॉन्क्रीटचा आहे. हे बघा, हे सभामंडपाचं नवीन बांधकाम झालेलं आहे आणि हे दुसरं मंदिर आहे, हे उसराई देवीचं मंदिर आहे, ज्याच्या नावावरनं या भागाला, धरणाला उसराई धरण पण उसराई तलाव पण म्हटलं जातं.
गावदेवीचं सभामंडप आहे. उसराई देवीचं मंदिर आहे.
तर हा सभामंडप नव्याने बांधलेला आहे आणि या मंदिरामध्ये आपण उसराई देवीची मूर्ती कशी आहे आपण बघूयात.
उसराई मातेचं मंदिर आहे.
मूर्ती स्वयंभू दिसते, मात्र आजूबाजूचं जे बांधकाम आहे ते नव्याने केलेलं दिसतं.
भन्नाट नजारा बघण्यासाठी रेडी राहा. One two three. खोल दरी आहे. इथनं नॅचरली पाण्याचा स्रोत आहे, तो वाहतोय खाली. तो स्रोत थेट एका पॉन्डमध्ये जातोय, तिथून पुढे वाहत जातोय. त्याचा तलाव, धरण बहुतेक इकडेच कुठेतरी असलं पाहिजे. इथे आजूबाजूला कोणी नाही आहे. आपण बघूया. पण इथला नजारा, भाई काय नजारा आहे. उफ, हे बघा, क्या बात आहे. हिरवळ. आणि इथे याला ज्यांनी ज्यांनी काही हे दिले देणग्या, सगळी बागा आहेत, आंब्याच्या बागा आणि खोल दरी आहे.
हे कोकणाचं वैशिष्ट्य आहे, हिर हिरवीगार दाट झाडी, विशेषतः आंब्या पोफळीच्या बागा.
आपण इकडनं आलो
अतिशय आल्हाददायक असं वातावरण.
तर थोडा वेळ मी बसते, आराम करते आणि मग पुढे जाते. इकडनं आलो आपण. ह्या मंदिरामध्ये मी थोडा वेळ थांबले होते. आता इकडनं हा रस्ता आहे चढत जायला. बघते हाच तो रोड आहे का. होप हाच तो रस्ता असावा देवळोली लेकचा, धरणाचा.
भाई क्या बात है. धरण आलं. इकडे काय बघूया आपण.
You have arrived.
अप्रतिम अप्रतिम.
बहुतेक खाली पाण्याचे झरे आहेत, तिथपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करूया. चला खाली जाऊया.
वरून धरणावरनं खालची जी आपण दोन मंदिरं बघितली ते ही दोन मंदिरं वरून अशी दिसतात. आपण आता जो खाली पडणाऱ्या वाहत्या पाण्याचा आवाज येत होता त्या दिशेने आपण खाली चाललो आहोत. बघूया खाली काय आहे. ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्याने खाली चाललोय. हिरवळीवर बघा फुलपाखरं बागडतायत.
इथे पाणी सोडलंय, कॉन्क्रिटीकरण झालं रस्त्याचं. कॉन्क्रीटला जेवढं पाणी द्याल तेवढं ते स्ट्रॉंग होतं. असं पाणी सोडलेलं आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचा असा रस्ता आहे. ए पाणी पाणी खाली वाहतं का रे? वाहतं पाणी कुठे आहे? वाहणारं पाणी कुठे आहे? इकडनं जायचं का? कुठनं जातात? खूप जास्त चालायला लागेल का? कर्मचारी म्हणजे गव्हर्नमेंटचे आहेत का?
नाही, पंचायतीचा कर्मचारी.
पंचायतीचं आहे.
गव्हर्नमेंट आहे ते आलो आम्ही.
हां हां. आता रस्त्याचं बांधकाम चाललं म्हणून बंद आहे ना रस्ता?
हां, रस्ता बंद आहे.
ग्रामपंचायतचं ऑफिस कोणतं आहे मग इथे?
तिकडे.
तिकडे आहे.
मग तिकडे ते राजेश सखाराम पाटील माझं नाव.
ओके, काय आपलं नाव? Thank you, मला रस्ता दाखवताय त्याच्याबद्दल. मला पहिल्यांदा भीती वाटली, कोणीच नाही दिसत आहे आजूबाजूला.
नाही, माझा नंबर घेतला मी, कधी कुठल्या वेळेला हजर होतो.
अच्छा, फोटो बघितलेले मी.
तुम्ही कुठून आला?
मी पनवेललाच असते. छोटे छोटे व्हिडिओज कर. अच्छा अच्छा.
तिथं देवी जुनी आहे, जुन्या काळातली.
इथे वरती मी जाऊन आले, दोन मंदिर आहेत तिथे.
ही नाही, ही देवी नाही, ती तिकडे देवी जंगलात आहे एकदम.
अच्छा, ओके.
तिथं आम्ही पूजा विजा करायला जातो. मी कोण जात नाही तिथे इथून.
असं तुम्ही प्रॉपर इथलेच का, गावातलेच?
हा, कोकण देवळोली.
अच्छा, देवळालेच. हां, इथले हे फोटो दिसतात हे वाहणाऱ्या पाण्याचे.
हा, हे फोटो आता हे बंद झाला धबधबा.
अच्छा, तो धबधबा आहे का वरती?
हा, ह्यो धबधबा आहे वरती, बघायचं आहे तुम्हाला.
हां, चल, पाणी वाहत असेल का आता?
आता पाणी थोडा थोडा पाणी आता.
हां, वरून बघितलं मी तसं. वरती ते मंदिराच्या इथून दिसत होतं, ते मंदिराच्या इथून थोडंसं दिसत होतं.
ह्यो आमचा वर पाणी म्हणजे तो लिखितचा पाणी आहे.
अच्छा, हां, लिकेज आहे ते पा ह्याचं धरणाचं लिकेज आहे.
डॅम धरणाचं लिखितचं पाणी
धरणावर जायला अलाउड नाही ना?
आहे. आहे आला तुम्ही
अलाउड आहे. थांबा दोन मिनटं.
जायचं आहे तुम्हाला धरणात?
नाही नाही, जाऊन आले मी तिकडे. येतात का लोक इथे?
हा, भरपूर येतात लोक.
शनिवार रविवार गर्दी राहत असेल.
शनिवार रविवार पावसाळी धबधबा पलटी आला तर चोवीस तास
हां हां. धबधबा कुठे आणि?
धबधबा आहे बघ. ह्यो धबधबा आमचा जोरात होता, आता जरा बंद झाला तो.
अच्छा, आता पाऊस नाही म्हणून नाही.
बघत आहे तुम्हाला जाऊन पुढं
नाही, पाणी असेल का आता?
पाणी म्हणजे तुम्हाला कोरडं हे धबधबा पाण्याने वाहतो म्हणून हे नंतर
नाही नाही नाही, नको, मग काय उपयोग नाही.
हे आमचं हे पाणी
हे लिकेज आहे ना, हे लिकेज आहे. इथनं पाणी याच्यात येत आहे.
याच्यात ह्यो धबधब्याचं पाणी आता बंद झाला तो.
वरून तिकडनं पाणी नाही मग आता बंद आहे. आणि मग धबधबा किती अंतरावर आहे चालत?
हे बघा, हे इथं या खांबल्याच्या पुढं ह्यो खांबला आहे ना,
हा दिसतोय तो. हा, लोक जे बसतात इथे त्याच्यावर बसतात का? हे फोटो दिसतात ते.
हा त्याच्यावरच बस, ते या पाण्यातच बसतात.
हां,
फुल आता इतका भरून चालतो तो.
आणि हे पाणी आता ओढा कुठे जातो हा पुढे?
ह्यो त्याला पाताल गंगेला.
अच्छा, पाताळगंगेला जाणार. आणि जे कॅम्पिंग लागतं ते कुठे लागतं?
कुठले
लोक टेंट करून वगैरे राहतात ते कुठे राहतात?
म्हणजे?
तुम्ही म्हणता ना मैदान आहे तिथे लोक राहायला.
हा, ते तुम्हाला दाखव, तुम्ही यायला लागेल सेपरेट डोंगरावर चढायला लागेल.
अच्छा, डोंगरावर चढून मग वरती पठारावर आहे का?
हा, म्हणजे ते अहो सातशे वर्षे झाली त्या, म्हणजे जिथून जे एक झाड तिथं आहे तेवढाच आहे.
अच्छा, काय मंदिराचं काय नाव आहे त्या?
वाघजाई बघा तुम्ही, वाघजाई वाघेश्वरी असे तीन दिवे आहेत त्या.
वाघजाईचं मंदिर. ओके.
जाऊ येतात ती शाळेतली पोरं आहेत.
ही पोरं शाळेतली का? शाळा कुठे आहे रे तुमची?
प्रिया प्रिया स्कूल.
शाळा कुठे कुठे आहे पण ती?
मोपडे.
अच्छा, मग कसे जाता जाता कसे?
बस.
मस्त आहे. तू कितीला आहे?
मी सहावीला आहे.
कित काय नाव तुझं?
सर्वेश.
तू छोटासा दिसतो, सहावीला वाटत नाही तू रे.
मी सातवी.
आता इकडे कुठे चालले?
बोलते.
त्या खेळायला ते.
मासे पकडायला.
हा, मग मासे पण त्याच्या पुढे गेले, मासे पण छोटे छोटे दिसले असते आपल्याला.
आम्ही असंच बघतो इथं.
हा.
आम्ही आलो माती.
या तल्यामध्ये वीस किलोचा मासा आहे एक.
धबधबा पावसाळ्यात चांगला दिसत असल्यामुळे तो न पाहता आम्ही पुढे आलो आणि परतीच्या वाटेवर लागलो. इथे गाडी माझी पार्क केली होती आणि तिथून मी घरी निघाले. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Please please please. Good night.